करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता. होय, करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेवर कृषी मंत्रालय सक्रिय. 20वा हप्ता कधी येणार? 2019मध्ये सुरू झालेली पीएम किसान ही केंद्र सरकारची योजना आहे, जी पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक उत्पन्न सहाय्य प्रदान करते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2,000 रुपयाच्या तीन समान हप्त्यामध्ये हस्तांतरित केली जाते. आता पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ती आपण सविस्तर पाहूया. तर पंतप्रधान किसानचा 20वा हप्ता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही देशभरातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या योजनांपैकी एक आहे. 2019मध्ये सुरू झालेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान ही केंद्र सरकारची योजना आहे, जी पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची वार्षिक उत्पन्न सहाय्य प्रदान करते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2,000 रुपयाच्या तीन समान हप्त्यामध्ये हस्तांतरित केली जाते. आतापर्यंत 19वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचला आहे. आता कोट्यावधी शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. दरम्यान कृषी मंत्रालयाने आज एक्सवर एक ट्विट केलेलं आहे. कृषी मंत्रालयाने म्हटलं आहे की आज रविवार 27 जुलै रोजी कृषी मंत्रालयाने त्यांच्या एका ट्विटमध्ये वापरकर्त्यांना प्रश्नमंजुषा पोर्टलद्वारे विचारले की कोणते मंत्रालय पीएम किसान योजना चालवते. यासाठी चार पर्याय देखील देण्यात आले आहे. ते खालीलप्रमाणे आहेत: कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय, वित्त मंत्रालय आणि अन्न प्रक्रिया मंत्रालय. आम्ही तुम्हाला सांगतो की यापूर्वी त्यांच्या एका ट्विटमध्ये कृषी मंत्रालयाने पीएम किसानच्या लाभार्थ्यांना सतर्क राहण्याचा आणि अपडेट तपासण्याचा सल्ला दिला होता. 20वा हप्ता कधी येणार? वेगवेगळ्या माध्यमाच्या वृत्तानुसार पीएम किसानचा पुढील हप्ता 2 ऑगस्ट रोजी जारी केला जाऊ शकतो. खरं तर या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसीमध्ये एक मोठा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये उत्तर प्रदेशला 1,000 कोटी रुपयाची भेट दिली जाईल. असे मानले जाते की पीएम किसानचा 20वा हप्ता देखील या निमित्ताने जारी केला जाऊ शकतो. तथापि अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. शेतकऱ्यांनी तारखेसाठी pmkisan.government.in वर लक्ष ठेवावे. आम्ही तुम्हाला सांगतो की सहसा हे हप्ते 4 महिन्याच्या अंतराने फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबरमध्ये जारी केले जातात. तथापि 20वा हप्ता थोडा उशिरा आला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.